नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. हरे रामा हरे कृष्णाच्या जयघोषात लातूरच्या अंबिका मंदिरापासून निघाली श्री जगन्नाथ यात्रा. लातूर शहरातील मुख्य बस स्थानकाच्या पाठीमागे असलेल्या अंबिका मंदिरापासून आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन लातूरच्या वतीने आज दिनांक 27 जून रोजी दुपारी 2 वाजता हरे रामा हरे कृष्णाच्या जयघोषात लातूरच्या मुख्य रस्त्यावरून श्री जगन्नाथ यात्रा निघाली असून ही रथयात्रा सुभाष चौक, भुसार लाईन, गंजगोलाई, सराफ लाईन, गुळ मार्केट, गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, राजीव गांधी चौक, छत्रपती चौक येथील कस्तुराई मंगल कार्यालयात रात्री उशिरा पोहोचली. या रथयात्रेमध्ये हरे राम हरे कृष्णाचा जयघोष करत रथयात्रा मोठ्या थाटात निघाली असून या यात्रा जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रांगोळी भाविक भक्तांनी स्वागत करण्यासाठी काढल्या. सदर रांगोळी व रस्त्यावर पडलेला कचरा या रथयात्रेत सामील झालेल्या महिलांनी साफ करत यात्रेत सामील होऊन हरे रामा हरे कृष्णाचा जयघोष केला. सदर रथयात्रा लातूरच्या मुख्य रस्त्यावरून छत्रपती चौकातील कस्तुराई मंगल कार्यालयात रात्री उशिरा पोहोचली. कस्तुराई मंगल कार्यालयात आरती करून सर्वांसाठी महाप्रसाद देण्यात येणार असल्याचे इस्कॉनच्या वतीने आज सायंकाळी 5 वाजता बोलताना सांगितले.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare
Lokadhikar news, Latur.
Hare Ram, Hare Ram, Ram.